नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, साथ ही साथ बेल आयकॉनला ऑन करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आलेल्याची अपडेट तुम्हाला मिळून जाईल. बघा, मी प्रत्येक वेळेस सांगितलं आहे, प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतोय चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. हा चॅनल तुमचाच आहे आणि लवकर आपण ग्रो केलेला आहे थोडं चॅनलला, तर सपोर्ट तुमचा चांगला आहे आणि पोलीस भरती आपली आलेली आहे मित्रांनो, म्हणजे येणार आहे आज रात्री 10 वाजेपर्यंत ती प्रसिद्ध होणार आहे. थोडं लेट झालो आहे मी व्हिडिओ टाकायला, तरी पण मित्रांनो आज 10 तारीख म्हणजे 10 वाजता, 10 तारीख नाही 5 तारखेला 5 मार्चपासून फॉर्म चालू होणार आहेत. त्याच्या सर्व लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देत आहेत, कुठे किती जागा आहेत ते पाहून घ्या. अजून जागा आलेल्या नाहीत, फक्त SRPच्या जागा आपल्याकडे आलेल्या आहेत, तर त्या या पुढे तुम्हाला दिसतच आहेत. प्रत्येक जिल्ह्यात म्हणजे प्रत्येक गटाच्या 19 गट आहेत त्याच्या जागा इथं दिसत आहेत आणि 17 नंबर गटाच्या आणखी जागा आलेल्या नाहीत, त्या आल्यानंतर मी तुम्हाला आणखी अपडेट देऊन जाईल. तर मित्रांनो बघा, जर तुमचा सपोर्ट चांगला भेटला तर आपण या चॅनलवर तुम्हाला लेक्चर सुरू करणार आहे ऑनलाईन. तर सपोर्ट आपल्याला सपोर्ट कसा भेटतोय त्यानुसार आपण काम करणार आहे. आत्तापर्यंत तर सपोर्ट चांगलाच भेटलेला आहे चॅनलला. तर मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती द्यायची आहे की पोलीस भरती आलेली आहे आणि ग्राउंडची तयारी चांगली करा. लेखी तुम्ही वेळ थोडा भेटेल, पण पोलीस भरतीत लेखीला सोलापूर असो किंवा छोटे छोटे जिथं म्हणजे जिल्हे आहेत की तिथं तुम्हाला वेळ भेटत नाही, मुंबईला तुम्हाला भरपूर वेळ भेटून जातो लेखीसाठी पण आणि ग्राउंडसाठी पण. तुम्ही फॉर्म कुठं भरायचा, काय भरायचा हे मी तुम्हाला सांगेल. तर या व्हिडिओमध्ये एवढंच. जय हिंद मित्रांनो.